तर ठाकरेंच्या शिवसेनेचा 59वा वर्धापन दिन सोहळा 19 जूनला मुंबईतील षण्मुखानंद सभागृहामध्ये पार पडणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती uddhavthackeray काय मार्गदर्शन करतात, काय संबोधित करतात हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असेल. shivsena आणि मनसे यांच्या युती संदर्भात चर्चांवर काय भाष्य करणार याकडे सुद्धा लक्ष असेल. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी पद्मेश पवार आपल्यासोबत आहेत. पद्मेश, कालच आपण पाहिलं राष्ट्रवादीचे मेळावे झाले, त्यानंतर आता ठाकरेंच्या शिवसेनेचा सुद्धा हा मेळावा पार पडतोय. आगामी निवडणुकांच्या दृष्टिकोनातून हा मेळावा कसा आणि किती महत्त्वाचा?
श्रद्धा, नक्कीच जो 19 तारखेला जो शिवसेनेचा जो वर्धापन दिन आहे त्यावेळी षण्मुखानंद येथे जे सायनला आहे तिथे एक मोठा मेळावा होणार आहे. स्वतः uddhavthackeray या संदर्भात जे मार्गदर्शन करणार आहे. ज्या येणाऱ्या बीएमसीच्या ज्या निवडणुका आहेत त्याच पार्श्वभूमीवरती हा जो मेळावा असणार आहे खूप महत्वाचा असणार आहे. वर्धापन दिन खूप महत्वाचा असणार आहे, कारण अनेक दिवसापासून राज ठाकरे, uddhavthackeray हे एकत्रित येणार अशा संदर्भात ज्या चर्चा सुरू आहेत त्या संदर्भात काहीतरी मार्गदर्शन करणार असल्याचं आपल्याला कळत आहे. त्याचबरोबर ज्या अनेक लोक जे अनेक जे नगरसेवक जे सोडून गेलेले आहेत त्यांच्याच रिप्लेसमेंट म्हणून अनेक जे नवीन तरुण फळी जी ती ठाकरेंना निर्माण करायची आहे, तयार करायची आहे, त्या फळीला ते या वर्धापन दिनी मार्गदर्शन करणार आहे. त्याचबरोबर विरोधकांना ठाकरे काय सल्ला देतील ह्या संदर्भात देखील आता संपूर्ण राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. आपण जर पाहिलं की आदित्य ठाकरे यांनी ऑलरेडी धारावीसाठी जे कॅम्पेन जे सुरू केलेलं आहे, धारावीचा जो अदानीचा प्रकल्प जो सुरू आहे त्याला कुठेतरी विरोध करताना पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर मराठीचा मुद्दा, हे जे दोन मुद्दे आहेत ते पकडून जे ठाकरेंची सेना आहे ती जी बीएमसीची निवडणूक लढणार आहे.
हो,
ऑलरेडी आपण जर बघितलं तर 1 ऑगस्टला ठाकरेंचा जो मुंबईमध्ये एक मोठा महामोर्चा असणार आहे त्या संदर्भात देखील तयारी आता ठाकरेंच्या सेनेकडून सुरू झालेली आहे. आणि जो षण्मुखानंद येथे जो वर्धापन दिन असणार आहे तेव्हा ठाकरे या ज्या मोर्चाचा एल्गार सुरू करणार आहे आणि बीएमसीच्या निवडणुकीला ऑलरेडी.
अगदी. मात्र या मेळाव्याकडे आपलं लक्ष असेलच.